सातारा जिल्ह्यातील खटाव तालुक्यातील गुरसाळे या ठिकाणी सालाबाद प्रमाणे जंगी कुस्त्यांचं आयोजन करण्यात आलं होतं. शंभर रुपयांपासून एक लाख पंचवीस हजार रुपयांपर्यंतची बक्षिसं यावेळी ठेवण्यात आली होती.
या कार्यक्रमाचं उद्घाटन माजी पंचायत समिती सदस्य भरत जाधव, सामाजिक कार्यकर्ते डॉक्टर बाळासाहेब झेंडे, युवा उद्योजक निलेश जाधव, वसंत जाधव आदींच्या हस्ते करण्यात आलं. तर दोनशेहून अधिक लहान मोठ्या कुस्त्या या ठिकाणी लावण्यात आल्या. आमदार जयकुमार गोरे, माजी सभापती संदीप मांडवे, हरणाई सूत गिरणीचे रणजितसिंह देशमुख आदींनी या मैदानाला भेट दिली. पुणे महापौर केसरी पैलवान भारत मदने आणि आशियाई सुवर्ण पदक विजेता पैलवान हसन पटेल यांच्यात शेवटची एक लाख पंचवीस हजार रुपये आणि चांदीची गदा बक्षीस असणारी कुस्ती लावण्यात आली. यामध्ये अटीतटीच्या लढतीमध्ये पैलवान भारत मदने जखमी झाल्यानं पैलवान हसन पटेल यांना विजयी घोषित करण्यात आलं. तर कुस्ती कमिटी अध्यक्ष पैलवान बाळासाहेब पाटील, पैलवान राजू इंगळे, नानासाहेब जाधव, मारुती जाधव आदींनी परिश्रम घेऊन मैदान यशस्वी केलं. तर उपसरपंच सत्यवान कोकरे, चेअरमन शिवाजी जाधव, यात्रा कमिटीचे बाजीराव जाधव, ॲडव्होकेट रोहन जाधव, खुतबुद्दीन शिकलगार, संतोष जाधव, बाळासाहेब जाधव, महेश वाघ आदींनी यात्रा यशस्वी करण्यासाठी विशेष प्रयत्न केले. सर्व ग्रामपंचायत सदस्य, सोसायटी संचालक, तरुण मंडळ आणि ग्रामस्थांनी एकजुटीनं ही यात्रा यशस्वी केली. तर उत्कृष्ट समालोचन केल्याबद्दल उमेश पाटील यांचा कमिटीच्या वतीनं सत्कार करण्यात आला.
गुरसाळे गाव दरवर्षी महाराष्ट्रातील दर्जेदार कुस्त्या घेऊन कुस्तीची परंपरा जोपासण्याचं काम गुरसाळे ग्रामस्थ करतायत. त्याबद्दल गुरसाळे ग्रामस्थ मधील सर्व ग्रामस्थांना मी धन्यवाद देतो, आभार मानतो. खरं तर लोप चालत असलेली ही कुस्ती कला अत्यंत चांगल्या पद्धतीनं जोपासण्याचं काम सर्व ग्रामस्थ करत आहेत. खटाव तालुक्यामध्ये कुस्ती चळवळ खूप जोमानं चालवण्याचं काम या निमित्तानं सर्व गावोगावी चांगल्या पद्धतीनं कुस्ती कला जोपासण्याचं काम चालू आहे.
प्रतिनिधी विनोद खाडे, N T V news Marathi, Khatav, Satara.